लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवसेना उबाठा गटामध्ये बोगस प्रवेश, किरणसिंग राजपूतांनी जिल्हा प्रमुखांच्या कृतीवर केली खोचक टीका. शिवसेना उबाठा गटामध्ये काल झालेल्या प्रवेशाला मिरज शहर प्रमुख किरणसिंग राजपूत यांनी खोचक टीका केली आहे. गेल्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जिल्हा प्रमुखांनी दोन महिलांचा पक्षात प्रवेश घेतला होता. मात्र किरणसिंग राजपूत यांनी स्पष्ट केलं की ज्या महिलांचा प्रवेश घेतला गेला त्या आमच्या पक्षात कधीच नव्हत्या, त्या त्यांच्या पक्षाच्या होत्या आणि त्यांच्याच पक्षातच त्यांनी प्रवेश घेतला. मिरज शहर प्रमुखांनी या कृतीला बोगस प्रवेश ठरवत नागरिकांच्या संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप केला. त्यांनी यावेळी शिवसेना उबाठा गटाच्या जिल्हा प्रमुखांचा नवा कामाचा प्रकार नव्या नवरीचे नऊ दिवस असं म्हणत घणाघात केला. राजपूत म्हणालेत की स्वतःच्या पक्षातील लोकांचा पुन्हा प्रवेश दाखवण्यापेक्षा कामातून उत्तर द्यावे. त्यांनी आपली पदवी कामाच्या जोरावर मिळवल्याचे सांगत कोणाच्या पायाखाली लोटांगण घालून शहर प्रमुख झाले नाहीत असंही स्पष्ट केलं. राजपूतांनी पुढे इशारा दिला की सोनिया गांधींच्या पायात पडून तुम्ही स्वतःच मिंदे आहात, यापुढे आमच्यावर टीका केली तर तशी उत्तरं दिली जातील. यावेळी गजानन मोरे, ओंकार सिंग राजपूत, कवटेकर, सचिन अलकुंडे, मुस्तकीन अत्तार, अमन सय्यद, यश पाटील, प्रेम देसाई, साहिल मोकाशे यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते आणि त्यांनी शहर प्रमुखांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवला. MAHANKARYA NEWSसाठी मिरजहून आदी माने.
आज एका न्यूज चॅनलमध्ये आम्हाला माहिती बघण्यास मिळाली, उबाठा गटाचे जिल्हा प्रमुखांनी एक बाईट दिली आहे. पक्ष प्रवेश त्यांनी जो दाखवला आहे, यापूर्वी दोन वर्षापूर्वी जेव्हा सभासद नोंदणी होती तेव्हा बोगस सभासद नोंदणी केलेली मी मिरज पोलीस स्टेशन यांच्यावर तक्रार दिलेली होती, त्याची माझ्याकडे पोच आहे. त्याच पद्धतीनं आज त्यांनी बोगस सभासदांच्या पद्धतीने प्रवेश केला आणि ही सगळी बोगस आहेत हे मी आज तुम्हाला जाहीर करतो. प्रसार माध्यमातून एक आम्हाला माहिती बघण्यास मिळाली की उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख यांनी फराह सय्यद व स्नेहल माळे यांचा प्रवेश मिंदे गटातून उबाठा गटात झाला असं त्यांचं म्हणणं आहे. ती त्यांची बाईट ऐकली तर त्यांना खुलासा द्यायची ही माझी जबाबदारी आहे, कारण मी मिरजेचा शहर प्रमुख असल्यामुळं त्या जिल्हा प्रमुखांना खुलासा करून देणे माझे गरजेचा विषय आहे. जिल्हा प्रमुखांना म्हणण्यापेक्षा तमाम जनतेला देणं खुलासा ही माझी जबाबदारी आहे. ज्या दोन पदाधिकारी गेल्या, सय्यद आणि माळी, त्या पहिल्यापासून आमच्या पक्षात कधीच आलेल्या नाही आहेत. त्या त्यांच्यासोबत त्यांच्या गाडीमधून कायम फिरताना आपण स्वतः सगळ्या पब्लिकनं पाहिलेलं असेल. तर त्या जिल्हा प्रमुखांना मला एक सांगायचं आहे, आमच्या लोकांना ऑफर द्यायची, या आमच्याकडं या आमच्याकडं, कोण येत नाहीत. नव्या नवरीचे जसे नऊ दिवस असतात, मी काम करतोय बघा, मी असं करतो, मी तसं करतो, हा प्रकार त्या जिल्हा प्रमुखांचा चालू आहे. तर त्यांना मला सांगायचं आहे, स्वतःच्याच पक्षातल्या कार्यकर्त्याचा प्रवेश घेऊन काय तुम्ही जगाला दाखवालाय हे मला समजलं नाही. आणि आम्हाला मिंदेगट म्हणत असताना स्वतः पहिला काय आहात ते बघा. आज या ठिकाणी मी काम करत असताना कामाच्या जोरावर शहर प्रमुख झालोय, कुणाच्या पायात लोटांगण घालून झालेलो नाही. माणसाचं काम बोलतोय. आणि मी आम्हाला मिंदेगट म्हणण्यापेक्षा सोनिया गांधीच्या पायात लुळून तुम्ही स्वतः मिंदे आहात मला हे बघा आणि मग आमच्यावर टीका करा. आमच्यावर टीका करत असताना आपलं ठेवायचं झाकून आणि लोकांचं बघायचं वाकून हे बंद करा. आणि एवढ्यावर आपण समजून घ्यावं, अन्यथा इथून पुढे अशी आपली भाषा आली तर जशाच तसे उत्तर दिले जाईल. आणि माझी मी आपली वाट बघतोय, आपण जर माझ्यावर प्रतिक्रिया दिल्या तर माझ्याकडे अजून काही बरंच आहे शिल्लक जे मला परत प्रसार माध्यमासमोर सांगावं लागेल. सध्या उद्धव ठाकरे गटाची परिस्थिती बघितलं तर जेवढे पदाधिकारी आहेत तेवढीच त्यांची ती शिवसेना आहे असं म्हणावं लागेल. सगळे शिवसैनिक मध्ये जेंट्स आघाडी असतील किंवा महिला आघाडी ह्या आमच्या सोबत पहिल्यापासून आहेत. खरी शिवसेना ही आमची आहे हे परवा न्यायालयानं पण सिद्ध करून दिलेलं आहे. धनुष्यबाण सुद्धा आमचा आहे. मशाल चिन्ह घेऊन स्वतःला शिवसेना म्हणून इतरांना मिंदेगट म्हणण्यापेक्षा कामात लक्ष देऊन काम वाढवा आणि मग जनतेसमोर या.